Telugu Desam पक्षाचे अध्यक्ष व आंध्र प्रदेशचे भावी मुख्यमंत्री chandrababu naidu यांच्या पत्नी व मुलाची संपत्ती 5 दिवसातच कोट्यवधी रुपयांनी वाढली आहे. टीडीपीने राज्यातील जगनमोहन रेड्डी याची सत्ता उलथवून टाकली असून लोकसभा निवडणुकीतही धुव्वा उडवला. त्या ऐतिहासिक विजयानंतर चंद्राबाबूंच्या पत्नीच्या संपत्तीत तब्बल 553 कोटींची भर पडली आहे. आता हे पैसे नेमके आले कुठून? चंद्राबाबूने एनडीएची साथ सोडू नये म्हणून सेटलमेंट तर नाही केली ना? या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून बघूयात. नमस्कार, मी आदिती. हेरिटेज फूड्स ही चंद्राबाबूंच्या मालकीची कंपनी आहे. 1992 मध्ये त्यांनी ही कंपनी सुरू केली आहे. या कंपनीच्या शेअरचे भाव 3 जूनला 424 रुपये होते. लोकसभा व विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर शेअरच्या भावांना अचानक उसळी घेतली आणि थेट 650 रुपयांच्या पुढे गेले. कंपनीमध्ये चंद्राबाबूंच्या पत्नी नारा भुवनेश्वरी यांचे 2,26,11,525 तर पुत्र नारा लोकेश यांच्याकडे 1,37,453 शेअर्स आहेत. निकालानंतर शेअर्सचे भाव वाढताच भुवनेश्वरी यांच्या संपत्तीत 553 कोटींची वाढ झाली, तर मुलाची संपत्तीही तब्बल 237.8 कोटींनी वाढली. नारा लोकेश हेच कंपनीचा कारभार सांभाळतात. कंपनीचे 2 स्वतंत्र व्यवसाय आहेत. त्यामध्ये डेअरी आणि अपारंपरिक ऊर्जा या क्षेत्रात ही कंपनी कार्यरत आहे. हेरिटेज कंपनीचे दूध आणि दुधापासून बनवलेल्या पदार्थांची आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, ओडिशा, दिल्ली, हरियाणा, राजस्थान, उत्तराखंड आणि उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये मागणी असते. दरम्यान लोकसभा निवडणुकीत चंद्रबाबूंच्या टीडीपीला 16 जागा मिळाल्या आहेत. त्यांनी 17 जागांवर निवडणूक लढवली होती. तर विधानसभा निवडणुकीत टीडीपीला 175 पैकी तब्बल 135 जागांवर विजय मिळाला आहे. सत्ताधारी YSR काँग्रेसला केवळ 11 जागांवर समाधान मानावे लागले. एनडीएतील जनसेवा पक्षाला 21 आणि भाजपाला 8 जागा मिळाल्या. काँग्रेसला एकाही जागेवर विजय मिळवता आला नाही. या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कुठल्या विषयावर माहिती बघायला आवडेल, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.